AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई ठाणे बेलापूर रोड श्रीहरी हॉटेलच्या कॉर्नरला चेंबरची बिकट अवस्था. या चेंबरमुळे वाहन चालकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. महानगरपालिकेचे अधिकारी टक्केवारीत गुंतलेले असतात आणि रोड कच्चा माल वापरणार ठेकेदार मस्त पैसा घेऊन काम खराब करतात, मात्र जनता त्रस्त आहे.
नमस्कार, आपण आता व्हाईट ऑफिसच्या बाजूला. हे व्हाईट ऑफिस आहे, हे इथं श्रीहरी हॉटेल आहे. तर बाजूला इथं एक सिग्नल पण आहे. या सिग्नलच्याच कॉर्नरला हा चेंबर बघू शकता. हा पण चेंबर तुटलेल्या अवस्थेत आहे आणि याची पण क्वालिटी हे बघू शकता तुम्ही, पूर्ण खराब झालेली आहे. तर इथे पण ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. हे बघू शकता गाड्या, ही गाडी आत्ता याच्यामध्ये चेंबरमध्ये जाता आता राहिली. तर याही चेंबरची पाहणी करून लवकरात लवकर याची दुरुस्ती करावी, जेणेकरून इथे कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.